हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. येत्या सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी वार आहे मंगळवार आणि या दिवशी गणेश उत्सवाची सांगता होणार आहे. आपल्या बुद्धिदात्या विघ्नहर्त्या बाप्पाकडे तुम्ही यश, समृद्धी, कीर्ती आणि बरंच काही मागितलं असेल, कारण गणेश तत्व हे गणेश चतुर्थीपासून ते अनंत चतुर्दशी पर्यंत पृथ्वीवरती हजार पटीने जागृत असतं आणि या दिवसांमध्ये आपण बाप्पांची जी काही सेवा, उपासना आणि उपाय करतो तर बाप्पांच्या कृपेने त्या उपायांचं आणि सेवेचं आपल्याला शीघ्र फळ हे प्राप्त होत असतं. आणि म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली असा उपाय शेअर करणार आहे. प्रत्येक आई वडिलांनी अनंत चतुर्दशीला आपल्या मुलांच्या हातात एक अनंताचा धागा बांधायचा आहे. हा धागा बांधल्यामुळे आपल्या मुलांवर कधीही वाईट संकट, विघ्न, अडचणी येणार नाहीत आणि मुलांची प्रत्येक क्षेत्रात अगदी भरभरून प्रगती होईल. मुलांच्या सर्व इच्छा, मनोकामना या पूर्ण होतील. तर असा हा एक अत्यंत प्रभावी उपाय तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन आला असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधीही नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपण अनंत चतुर्दशीच्या दिवशी भगवान विष्णूंची अनंत या नावाने पूजा करत असतो आणि या पूजेमध्ये अनंताचा धागा ठेवून ही पूजा केली जाते. पूजा झाल्यावर हा धागा आपल्या मनगटावर बांधला जातो आणि हा धागा मनगटावरती बांधताना मुलांनी कोणत्या हातामध्ये बांधावा, त्याचप्रमाणे मुलींनी कोणत्या हातामध्ये बांधावा आणि हा धागा कमीत कमी आपल्या हातामध्ये किती दिवस ठेवावा, हा धागा काढून कुठे टाकावा याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. असं म्हटलं जातं की जेव्हा पांडवांनी युद्धात सर्व काही गमावलं होतं तेव्हा भगवान श्रीकृष्णांनी त्यांना पुन्हा वैभव मिळवून देण्यासाठी अनंत चतुर्दशीचं व्रत करण्यास सांगितलं होतं. त्याचप्रमाणे भगवान विष्णूंचं हे रूप ज्याला आधी नाही आणि अंतही नाही अशा स्वरूपाची पूजा केल्यामुळे सर्व दुःख आणि वेदना आणि कष्ट हे दूर होतात. अनंत चतुर्दशीचं व्रत थोडंसं अवघड आहे, पण हे व्रत तुम्ही जर एकदा करायला सुरुवात केली तर तुम्हाला चौदा वर्ष कंटिन्युअसली हे व्रत पूर्ण करावं लागतं. पण ज्यांना हे व्रत करणं शक्य नाही अशांनी किमान भगवान विष्णूंची पूजा करून अनंताचा धागा हा बांधावा आणि आपल्या मार्गातील सर्व अडथळे दूर होऊन यशाची प्राप्ती व्हावी अशी भगवान विष्णूंना मनोभावे प्रार्थना करावी. तर तुम्हाला मी जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय आपल्याला अनंत चतुर्दशीला म्हणजेच मंगळवारी सतरा सप्टेंबर या दिवशी करायचा आहे. हा धागा सर्व म्हणजे अगदी पुरुष, स्त्रिया, मुलं, मुली सर्व बांधू शकतात.
आणि गणपती बाप्पा हे विद्येचे देवता आहेत, ज्ञानाचे देवता आहेत, अतिशय हुशार असे हे देवता मानले जातात. आणि म्हणूनच आपण जर हा अनंताचा धागा आपल्या मुलांच्या हातामध्ये बांधला तर मुलांची शिक्षणामध्ये अगदी भरभरून प्रगती होते. आणि मुलं खूप हट्टीपणा करत असतील, सांगितलेलं ऐकत नसतील किंवा बऱ्याच वेळेला असं होतं की मुलं भरपूर अभ्यास करतात पण परीक्षेला गेल्यानंतर मुलांना काहीच आठवत नाही किंवा मुलांनी कितीही प्रयत्न केले तरीही मुलांना कुठल्याही क्षेत्रामध्ये प्रगती होत नाही, त्यांना यश मिळत नाही. त्याचप्रमाणे मुलं सतत आजारी पडतात, मुलांना नजरदोष लागतो, संकट विघ्न येतात. तर या सर्व मुलांच्या अडचणी दूर होण्यासाठी हा उपाय तुम्हाला करायचा आहे. अनंत म्हणजे काय, तर अनंत म्हणजे हे कधीही न संपणारं. म्हणूनच प्रत्येक आई वडिलांनी आपल्या मुलांच्या आणि मुलींच्या हातामध्ये हा एक धागा बांधायचा आहे. आता हा धागा आपल्याला कशा पद्धतीने बांधायचा आहे, तर हा धागा कोणता असतो हे सुद्धा तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, अनंत चतुर्दशीच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे आणि त्यानंतर आपल्या देवघरामध्ये किंवा आपल्या घरामध्ये असणाऱ्या भगवान विष्णूंचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल तर त्याची तुम्हाला विधिवत पूजा करायची आहे. पूजा केल्यानंतर तुम्हाला आपल्याला अनंताचा धागा पूजेमध्ये जो आहे तर तो ठेवायचा आहे. त्यानंतर या धाग्याला हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचे आहेत आणि या धाग्याची सुद्धा आपल्याला पूजा करून घ्यायची आहे. त्यानंतर दोन्ही हात जोडून तुम्हाला भगवान विष्णूंना मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर गणपती बाप्पांचं नामस्मरण तुम्हाला करायचं आहे. गणपती बाप्पांना मुलांची प्रगती होण्यासाठी आणि मुलांच्या आयुष्यातील सर्व अडचणी दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे हा जो अनंताचा धागा आहे तर हा धागा आपल्या मुलांच्या हातामध्ये बांधायचा आहे. तर या चमत्कारी धाग्यात प्रत्येक दुःख आणि दैन्यातनं मुक्त होण्याची शक्ती असते आणि हा अनंत धागा आपल्या मनगटावर बांधला जातो. त्या चौदा गाठी असतात, म्हणजे चौदा दोरे जे असतात तर ते असतात. आणि हा अनंताचा धागा आपल्याला कुठेही जिथेही कुठेही पूजेचं साहित्य मिळतं तिथे तुम्हाला मिळेल किंवा आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये सुद्धा हा अनंताचा धागा तुम्हाला मिळून जाईल. तर असा हा एक अनंताचा धागा तुम्हाला घेऊन यायचा आहे आणि सांगितल्याप्रमाणे तुम्हाला पूजा करायची आहे आणि त्यानंतर मुलांच्या उजव्या हातावरती तुम्हाला हा धागा बांधायचा आहे. आता जर मुली असतील तर मुलींच्या तुम्हाला डाव्या हातामध्ये हा धागा बांधायचा आहे. पुरुषांनी सुद्धा हा धागा बांधू शकतात. पुरुषांनी कोणत्याही त्यांना कामामध्ये यश मिळत नसेल किंवा सतत जर त्यांना अपयश येत असेल किंवा त्यांचं कोणतंही महत्वाचं काम पूर्ण होत नसेल किंवा त्यांच्या मागे सतत दुःख आणि कष्ट असेल तर ते सुद्धा हा अनंताचा धागा बांधू शकतात. पुरुषांनी हा धागा सांगितल्याप्रमाणे उजव्या हातामध्ये बांधायचा आहे आणि स्त्रिया सुद्धा हा धागा बांधू शकतात. स्त्रियांनी हा धागा त्यांच्या डाव्या हातामध्ये बांधायचा आहे. हा धागा इतका प्रभावी आहे की हा धागा आपल्या हातामध्ये बांधल्यामुळे आपल्या आयुष्यातील अडचणी या नावाला सुद्धा उरत नाहीत. आणि या धाग्याची जेव्हा आपण पूजा करणार आहोत त्यावेळेला तुम्हाला ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा एकशे आठ वेळेला जप करायचा आहे आणि तो धागा तुम्हाला श्री हरिविष्णूंच्या पायाला लावून घ्यायचा आहे. मग गणपती बाप्पांच्या पायाला लावायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला तो तुमच्या मनगटावरती बांधायचा आहे.
चौदा गाठी भगवान विष्णूंच्या प्रत्येक रूपाचे आहेत आणि हे सूत्र परिधान केल्यानंतर तुम्हाला कमीत कमी चौदा दिवस आपल्याला हा धागा हातामध्ये ठेवायचा आहे. शक्य असेल तर या दिवसांमध्ये चौदा दिवसांमध्ये तुम्ही कुठल्याही प्रकारचा मांसाहार हा करू नका, जेणेकरून या धाग्याचा पावित्र्य जे आहे तर ते राखलं जाईल. आणि ज्यांनी आयुष्यामध्ये सर्व काही गमावलं आहे त्यांनी हे सूत्र म्हणजेच हा धागा जर बांधला तर त्यांना एक नवीन ऊर्जा मिळेल आणि हा धागा प्रत्येक दुःख आणि कष्ट दूर करेल आणि आपले जीवन जे आहे तर ते आनंदाने भरेल. जर तुम्हाला शक्य असेल तर अनंत चतुर्दशीच्या दिवशी तुम्ही उपवास केला तरीही चालेल. उपवास करून तुम्हाला श्री हरिविष्णूंचं जे विष्णू सहस्त्रनाम आहे तर त्याचं पठण करायचं आहे, त्यामुळे सुद्धा तुम्हाला आत्मबळ मिळेल, व्यक्तीला सुख संपत्ती समृद्धी मिळते आणि अशा पद्धतीने तुम्हाला हा उपाय करायचा आहे. तर चला, झालेली सेवा ही मी बाप्पांच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.